पाटील बायोटेकचा एक माझा विश्वास मागच्या 9 ते 10 वर्षाचा असा आहे की पाटील बायोटेक हे नुसतं प्रॉडक्ट मार्केटमध्ये नाही आणत, तर ते तंत्रज्ञान मार्केटमध्ये आणतात. शेतकऱ्यांना वेळोवेळी लागणारा सल्ला असेल किंवा शेतकऱ्यांसोबतचं जे काही त्यांचं बॉन्डिंग आहे हे खूप महत्त्वाचं आहे. मी जेव्हा जेव्हा मला कोणताही प्रॉब्लेम येतो, मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट मी अमोल पाटील साहेबांशी करतो. त्यांना काही फोटो टाकणं असेल किंवा त्यांच्याशी डायरेक्टली वेळोवेळी संवाद साधणं असेल, तर ह्या प्रकारचं बॉन्डिंग एखाद्या कंपनीसोबत असणं आणि वेळोवेळी आपल्याला त्या प्रकारचं मार्गदर्शन भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझं नाव संदीप तुकाराम नवले, राहणार नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9011068158. आपण ज्या बागेत आत्ता उभे आहोत ही माझी 15 नंबर या व्हरायटीची 1 एकर क्षेत्र असलेली बाग आहे. ही बाग 15 नंबर ही व्हरायटी मी यासाठी निवडली की ह्या व्हरायटीला व्हायरसचं प्रमाण कमी आहे, ह्या व्हरायटीची किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि झाडाची उंची ही चांगली असते, झाडाचा लागही चांगला असतो आणि उत्पन्नही चांगलं असतं. पाटील बायोटेकचे जे काही अमोल पाटील साहेब आहेत त्यांचे विविध यूट्यूबला जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज पाहिले आणि एका निर्णयांती असा आलो की आपण 786 ऐवजी 15 नंबरच करावी, कारण जेणेकरून आपल्याला उत्पन्न चांगलं जास्त मिळू शकतं आणि याला व्हायरस नसल्यामुळे जास्त दिवस मार्केटमध्ये आपण माल आणू शकतो. मी रोपांची चौकशी केली असता असं कळलं की अनेक नर्सऱ्या महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु ह्या नर्सऱ्यांमधून कोणतीही क्वालिटी कुठे मेंटेन झालेली मला कुठे दिसली नाही. मी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अभ्यास केला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना कॉल केले किंवा फेसबुकवरती त्यांची माहिती घेतली, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की नरांचं प्रमाण जास्त असतं, व्हायरसचं प्रमाण आहे. मग अशा असताना आपण कुठेतरी एखादा एक ज्याला प्रमाणित नर्सरी आहेत तर त्यांच्याकडनंच आपण नर्सरी रोपं घेतली पाहिजे, म्हणून मी पाटील बायोटेकशी संपर्क साधला. 12 एप्रिल 2023 रोजी मला माझ्या एक एकर क्षेत्रासाठी 820 रोपांची बुकिंग केल्यानंतर मला ही रोपे इथे मिळाली. बेड जेव्हा आम्ही सोडला त्यावेळेस बेसल डोस म्हणून आम्ही याच्यामध्ये पाटील बायोटेकचंच ह्युमिक जे आहे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जे ह्युमिक आहेत, ह्युमिक रिलीजर आणि कॅल्शियम नायट्रेट अशा प्रकारचं DAP आणि पोटॅश MOP सोबत आम्ही याचा बेसल डोस केला. त्यानंतर लागवड केल्यानंतर पहिल्या 4 दिवसानंतर जसं पाटील बायोटेकचं शेड्यूल आहे त्याप्रमाणे ड्रिंचिंग वेळोवेळी करत गेलो. हे शेड्यूल फॉलो करत असताना मला याच्यामध्ये फार अत्यल्प प्रमाणात मला विल्टिंगचा किंवा रोपं मरण्याचा त्रास नव्हता, त्यामुळे माझी फारसं मी काही त्याच्यामध्ये ड्रिंचिंग झाल्या नाही, परंतु एक 4 ते 5 ड्रिंचिंगमध्ये माझा प्लॉट व्यवस्थित साधारणतः 3 महिन्यामध्ये एक साधारणतः 3 फुटाच्या हाईटपर्यंत आला. या पिकाचा अभ्यास करत असताना माझ्या एक लक्षात आलं की हे पीक खादाड पीक आहे, याला भरपूर प्रमाणात खाद्य या पिकासाठी भरपूर लागतं आणि म्हणून काहीतरी आंतरपीक तोपर्यंत एक 2 ते 3 महिन्यापर्यंत करावं या उद्देशाने मी खरबूज आंतरपीक यासाठी निवडलं. मला असं जाणवलं की साधारणतः जेव्हा मी पाटील बायोटेकची जे काही व्हिडिओज बघितले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 8 ते 6 फुटाचं अंतर चालू शकतं किंवा साधारणतः 9 ते 5, 9 ते 6 फुटाचं अंतर योग्य राहील. परंतु मी असा विचार केला की साधारणतः मी जर 6 फुटावरती जर 2 झाडं ठेवले तर 5व्या झाडावरती माझं अजून एक जर झाड वाढत असेल तर मी, आणि जर आपण योग्य मॅनेजमेंट करत असू तर आपण एक असा प्रयोग करू की अजूनही अंतर कमी करून बघू की हाय डेन्सिटी जर पॉप्युलेशन असेल तर मला यील्ड जास्त भेटेल. या उद्देशाने मी 9 बाय 5 हे अंतर निवडलं. आणि तुम्ही पाहू शकता की झाडामध्ये ज्या सेटिंग्ज आहे ह्या सेटिंग्जला कुठेही मला कुठे कमतरता जाणवत नाही. साधारणतः तुम्ही खालपासून वरपर्यंत पाहाल तर पूर्णपणे सेटिंग आहेत. साधारणतः ज्या 2 फळांमध्ये ज्या ठिकाणी गॅप होता, फुल ड्रॉप झालं होतं, त्याही ठिकाणी पुन्हा नवीन फुल येऊन पुन्हा सेटिंग होत आहे. म्हणजे ह्या व्हरायटीचं हेच वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला जास्तीत जास्त फळं यातून मिळू शकतात, हाय क्वालिटी फळ मिळतं. जर उलट ज्या ठिकाणी तुम्हाला दाटी जास्त आहे त्या ठिकाणी फळाची लांबी तुम्हाला जास्त मिळते. परंतु जर पातळ फळ असेल किंवा 2 फळांमधलं जर अंतर कमी असेल तर तुम्हाला फळाची साईज जास्त भेटते. आणि मार्केटला अशा साईजचं फळ नकोय, तुम्हाला जेवढं फळ लांब होईल तेवढं त्याची मार्केट व्हॅल्यू जास्त असते. दुसरी गोष्ट मला अशी या ठिकाणी जाणवते की साधारणतः 820 रोपांमध्ये मॅक्झिमम 2 ते 3 नरांची रोपं मला या बागेमध्ये मिळाली. आणि मरीचं प्रमाण हे फार अत्यल्प होतं. साधारणतः 5 ते 10 रोपं माझ्या बागेतली त्यानंतर मेलेली आहेत. फार काही जास्त विशेष स्प्रे शेड्यूल माझं विशेष काही नव्हतं. ज्यावेळी माझी सेटिंग झाली त्यावेळेस थोडासा मावा तुडतुड्याचा प्रादुर्भाव जाणवला, फुल ड्रॉपिंग होत होतं, म्हणून मी काही PGR त्याच्यामध्ये काही पोषक त्याला मारले होती. ड्रिंचिंगचं प्रमाण माझं वेळोवेळी होतं. अमृत ड्रिंचिंग जे आहे आपलं ते साधारणतः मी 1 ते 1.5 महिन्याला अमृत ड्रिंचिंग केस सोडतो. कॅलनेट बऱ्यापैकी मी त्याचा अप्लाय करतो. साधारणतः 50 ते 60 दिवसाला मी कॅलनेटचा 25 किलोचा याला अप्लाय केलेला आहे. त्यानंतर फळमाशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पाटील बायोटेकच्या ज्या मक्षिकारी आहेत त्या मक्षिकारींचे ट्रॅप मी लावलेले आहेत. त्यामुळे मला फळमाशीचा कुठेही प्रादुर्भाव याच्यामध्ये कुठे जाणवला नाही. योगायोगाने माझी लागवड ही साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये न होता ती माझं एक त्याच्या यापूर्वी गव्हाचं पीक असल्यामुळं माझी लागवड एप्रिल महिन्यामध्ये गेली. म्हणून मी जास्तीत जास्त उत्पन्न कसं आणता येईल, जास्तीत जास्त क्वालिटी आपली कशी इम्प्रूव्ह करता येईल, जेणेकरून आपल्याला पुढचं वर्षभर आपल्याला त्यानंतर मे जून मधलं आपल्याला मार्केट जास्त मिळू शकेल या उद्देशाने मी याच्यावरती काम केलं आहे. असा विचार नाही केला की फक्त या 2-3 महिन्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये मार्केट जास्त असतं म्हणून फक्त त्याच्यावरतीच काम करायचं. आपली ही 15 नंबर व्हरायटी साधारणतः आपल्याला वर्ष 1.5 वर्ष नाही 2 वर्ष आपली चालवावी या उद्देशाने मी याचं नियोजन करतो. या 15 नंबर व्हरायटीचं तुम्ही एक वैशिष्ट्य जर पाहिलं की एका फ्लॉवर्स किंवा एका नॉडमधून आपल्याला 2 फळं या ठिकाणी निघतायत. कमीत कमी 2 फळं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी निघेल आणि ती इव्हन साईज आहे प्रत्येक फळाची. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एकाच नॉडमधून साधारणतः तुम्हाला 3 फळं दिसत आहेत. दुसरं, ह्या फळाची क्वालिटी, पानांची क्वालिटी किंवा याला व्हायरस नाही यावा म्हणून यासाठी मी नेहमी वारंवार कोणताही मावा तुडतुडा होऊ नये याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स तर घेतल्याच आहे, परंतु अरेना चॉकलेटचं एक विशेष मला मागच्या 9-10 वर्षामध्ये मी पाटील बायोटेकचा एक रेग्युलर कस्टमर आहे. बऱ्याचशा प्रॉडक्टचं मी कन्सिस्टंटली वापर करतो, म्हणून अरेना चॉकलेट हे असं एक मॉलिक्युल आहे की ज्याच्यामुळे व्हायरस नॉर्मली येतच नाही. ही व्हरायटी तर चांगलीच आहे, परंतु त्याच्यासोबतचं तुमचं जे काही न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे, स्प्रेइंग मॅनेजमेंट आहे, हेही सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. एक गोष्ट मला आपल्याशी अजून एक शेअर करावी वाटते की योगायोगाने मी माझ्याकडे बरेचसे शेतकरी बाग बघण्यासाठी येतात. अनावधानाने मी त्यांच्या बागेमध्ये नेहमी जात असतो, परंतु एक लक्षात माझ्या असं आलं की आपल्याकडची असणारी सेटिंग, साईज आणि जी फळाची क्वालिटी आहे, तुम्ही एक पाहू शकता साधारणतः 1 ते 1.25 फुटापर्यंत याची या फळाची लांबी आहे. हे एक वैशिष्ट्य 15 नंबरचं आहे. जी मार्केटला ज्या फळाला साईज लागते ती ही 15 नंबरकडे असते. बाकीच्या कोणत्याही व्हरायटीकडे एवढी साईज किंवा या अशा प्रकारची क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटत नाही. दुसरं असं, हे जर फळ पिकलं, ऍक्च्युली माझं कालच तोडणी झाली आहे, माझ्या बागेत आता तुम्हाला डायरेक्टली पिवळे फळं पाहायला भेटणार नाही, परंतु कितीही फळ पिकलं तर साधारणतः 5 ते 7 दिवस ते तुम्हालाही एकदम कडक भेटतं. हे याचं एक वैशिष्ट्य आहे. साधारणतः ह्या 2-3 फळामध्ये एवढ्या दाटीमध्येही तुम्हाला एक नवीन सेटिंग या ठिकाणी पाहायला भेटते. हे एक मेजर वैशिष्ट्य आपल्याला या जातीचं पाहायला भेटतंय. साधारणतः ह्या झाडापासून आपल्याला कमीत कमी एक 80 ते 100 किलो माल निघू शकतो एवढी कॅपॅसिटी या बुंद्याची. साधारणतः हा बुंदा जर बघितला तर साधारणतः 1 फुटाचा, 1 स्क्वेअर फुटाचा हा बुंदा आहे. या बुंद्यावरती हे झाड पूर्णपणे सस्टेन आहे व्यवस्थित. 4 वीत याचा पूर्ण रेडियस आहे. ही बाग आपण जी पाहिली, ह्या बागेचं श्रेय जसं आपण मातीला देतो, जसं आपण नियोजनाला देतो, तसंच श्रेय यातील तंत्रज्ञानालाही दिलं पाहिजे. त्यासोबतच हे तंत्रज्ञान माझ्यापर्यंत पोहोचवणारे पाटील बायोटेकचे अधिकारी असतील, डोंगरे साहेब असतील, मोरे साहेब असतील आणि माझे मित्र समर्थ कृषी सेवा केंद्र अकोले चे प्रोप्रायटर श्री संतोषजी आबाडे असतील, यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या वेळोवेळी सल्ल्याने, यांच्या वेळोवेळी व्हिजिटने मी आज अशा प्रकारचा एक उत्तम प्लॉट आपल्यासमोर आणू शकलो, याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि आपण पाटील बायोटेकचे मी यासाठी आभार मानतो की आपण माझा हा संदेश आपण सगळ्या लोकांपर्यंत आपण पोहोचवण्यासाठी मदत केली, त्याबद्दलही खूप खूप आभार.